तर मंडळी, आज आपण ना अगदी चटपटीत अशी रेसिपी बनवलेली आहे आणि ती म्हणजे ओली भेळ. तर ओली भेळ ना आपण सहसा गाडीवरती वगैरे किंवा कुठेही स्नॅक्स ठीक स्नॅक्स जिथं विकतात ना त्या ठिकाणी आपण खातो. पण जसं आपण बाहेर खातो ना त्याच पद्धतीने जर घरच्या घरी बनवलात ना की खूप छान लागते आणि झटपटसुद्धा बनते आणि कधी चटपटीत खायचं मन झालं की ओली भेळ खाणं अगदी उत्तम. तर चला मग आता सुरुवात करूया बनवण्यासाठी. तर सर्वात पहिल्यांदा पॅन गरम केले आणि त्यामध्ये मग थोडी चिंच घातली आणि एक वाटी इतकं पाणी घातलं आणि मग त्यानंतर गॅसचं फ्लेम थोडं मीडियम ठेवून त्यामध्ये गूळ घातले आणि चिंच जी आहे ती वितळायला सुरुवात केली. तर इकडे चिंच वितळलेली आहे आणि थंडसुद्धा झाली होती, त्यामुळे मी गाळणीने गाळून घेतले आणि मग त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा इतकं लाल मिरची पूड घातलं आणि अर्धा चमचा इतकं गरम मसाला घातला आणि झटपट आपली मिठी चटणी तयार. तर चला आता आपण काय करूयात, टमॅटो चिरून घेऊयात आणि कांदासुद्धा थोडा मी इथे चिरलेला आहे आणि थोडी कोथिंबीरसुद्धा चिरलेली आहे. तर भेळ बनवण्यासाठी जास्त काही साहित्य नाही लागत, जे आपण घरामध्ये वापरतो ना आणि जे आपण चिरमुरे वगैरे खातच असतो वरचेवर, तर त्याच अगदी चिरमुऱ्याने आपण मस्त अशी ओली भेळ बनवणार आहोत. तर इकडे तुम्ही बघत आहात मी साधारणतः तीन कप इकडे चिरमुरे घेतलेले आहे, कमी जास्ती तुम्ही घेऊ शकता. मग त्यामध्ये आपण थोडा कांदा बारीक बारीक चिरलेला आहे आणि तो घातला. त्यानंतर मग लाल कलरचे बुंदेसुद्धा घातले, खारे बुंदे, आणि मग त्यानंतर जो मिक्स चिवडा असतो ना तो सुद्धा घातला. आणि मग त्यानंतर आपण इथे घालत आहोत मस्त असे हिरवे वाटाणे. तर जे आपण दुकानात वगैरे मीठ लावलेले वाटाणे असतात ना हिरवे, ते घालायचे, अगदी मस्त लागतात. तर चला मग आता आपण यामध्ये घालूयात भरपूर असा शेव. तर शेवसुद्धा यामध्ये ओली भेळमध्ये खूप इम्पॉर्टंट आहे, कारण शेवमुळेच तर ओली भेळला चव येते. तर आता त्यानंतर मी इकडे टमॅटोसुद्धा घातला चिरून घेतलेला, बारीक बारीक टमॅटो चिरून घातलायचा आणि त्यानंतर कोथिंबीरसुद्धा बारीक बारीक चिरून घालायची आणि जी Puri असते पाणीपुरीची तीसुद्धा तळायची आणि बारीक करून घालायची. तर इकडे बघत आहात तुम्ही, बारीक करून मी इकडे पुरीसुद्धा घातली. तर आता सगळं साहित्य घालून झालेलं आहे. सगळ्यात शेवटी काय करायचं, जी आपण मिठी चटणी बनवली होती ना चिंचेची, ती घालायची. तर या चटणीमुळेच ना आपली भेळ जी आहे अगदी चटपटीत लागते. तर आता आपण ही चटणीसुद्धा यामध्ये घातली आणि मग त्यानंतर चांगलं याला मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स करून झाल्यानंतर मग चिरमुरे थोडे बारीक व्हायला लागतात. तर चला मग आता आपला ओली भेळ जी आहे ती तयार झालेली आहे, अगदी झटपट आणि पटपट. तर आता आपण जसं गाडीवरती वगैरे ओली भेळ खातो ना त्याच पद्धतीने मी इकडे कागदाने रोल रोल केला कागद आणि मग त्यानंतर मस्त असा भेळ यामध्ये घातला. तर मंडळी तुम्हाला सांगू, अशा प्रकारची ओली भेळ ना घरच्या घरी घरच्या घरी मस्त अशी बनते, झटपट बनते. नक्की करून बघा, आवडेल तुम्हाला. हवं असल्यास तुम्ही यामध्ये आणखीन काही पदार्थ तुमच्या आवडीनुसार घालू शकता.
तर आता झटपट आणि पटपट अशी ओली भेळ आपली तयार झाली. बघायलासुद्धा सुंदर दिसत आहे आणि खायला तर काय मग चटपटीत लागणारच लागणार. तर चला मग मंडळी, कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की सांगा मला कमेंट करून. आणि आमच्या चॅनलवर नवीन आहात तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका बरं का. आणि रेसिपी जास्तच आवडली तर मग तिघांना नक्की शेअर करा, त्या तिघांना सांगा अजून तिघांना शेअर करायला. तर आता आमच्या चॅनलवरती ना मी प्लेलिस्टसुद्धा स्नॅकची अवेलेबल केलेली आहे, म्हणजे ॲड केलेली आहे. नक्की बघा, आवडतील तुम्हाला. काही हेल्दी रेसिपीसुद्धा त्यामध्ये दिलेल्या आहेत, तर नक्की बघा. तर भेटू आपण पुन्हा मग अशाच एका नवीन आणि टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.